सुरुवातीला समजून घेऊयात की जरांगेंचं नेमकं आंदोलन काय आणि त्यांच्या मागण्या काय आहेत. खरं तर हे काय जरांगेंचं पहिलं आंदोलन अजिबात नाही आहे जिथे ते मराठा आरक्षणाची मागणी करतायत. आतापर्यंत त्यांनी 2 ते 3 वेळा आंदोलन केलंय. शिंदेंच्या काळातलं जरांगेंचं आंदोलन हे काही दृष्ट्या यशस्वी झालेलं दिसतंय, कारण अनेक मराठा समाज बांधवांना ओबीसीतून प्रमाणपत्र मिळालं. त्यामुळे दर आंदोलनात काही ना काही मागण्या सरकारकडून पदरात पाडण्यात जरांगे यशस्वी झालेत. पण त्यांची सरसकट ओबीसीतून आरक्षणाची मागणी मात्र अजूनही पूर्णतः मान्य झालेली नाही आहे. शिवाय सगळे सोयऱ्यांना आरक्षण देण्याच्या मागणीवर सुद्धा जरांगे ठाम आहेत आणि त्यामुळेच 27 ऑगस्टपासून मुंबईला निघालेल्या जरांगेंचं 29 ऑगस्टपासून आंदोलन सुरू होणार आहे. तर या जरांगेंच्या नेमक्या मागण्या काय त्याही समजून घेऊयात. पहिली मागणी म्हणजे मराठा आणि कुणबी एकच आहे, त्याबद्दल अध्यादेश काढावा. दुसरी मागणी म्हणजे हैदराबाद आणि बॉम्बे आणि सातारा संस्थांचं गॅजेट लागू करा. तिसरी मागणी सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. चौथी मागणी म्हणजे मराठा आंदोलकांवरील सरसकट गुन्हे मागे घ्या. पाचवी मागणी आरक्षणासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्यांना नोकरी आणि आर्थिक मदत द्या. सहावी मागणी शिंदे समितीला मुदतवाढ द्या. नोंदी शोधण्याचं काम बंद झालंय ते चालू करा. पुढची मागणी मराठा आरक्षणाचं ओबीसी प्रमाणपत्र द्या. आणि शेवटची आणि महत्त्वाची मागणी म्हणजे सर्व मराठा लोकप्रतिनिधींना फोन करून आरक्षणाची मागणी फडणवीसांकडे करण्याचं आवाहन सुद्धा जरांगेंनी केलंय. आता मुद्दा येतो तो जरांगेंच्या निशाण्यावर असणाऱ्या फडणवीसांचा. खरं तर मनोज जरांगे मुंबईला निघणार त्यापूर्वीच त्यांनी आधी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्रात मराठा कार्यकर्त्यांच्या बैठकांचं सत्र सुरू केलंय. या बैठकांमधून ते थेट मुख्यमंत्री devendra fadnavisांवर निशाणा साधतायत. मराठा नेत्यांना संपवण्याचं कारस्थान भाजपच्या माध्यमातून devendra fadnavis करतायत असा जरांगे पाटलांचा आरोप आहे. भाजपात मराठा नेत्यांवर किती दबाव आहे याची माहिती देणारे 25 ते 30 आमदार खासदारांचे फोन आपल्याला आलेत असा दावा करत आपल्याकडे या नेत्यांची यादी असल्याचा गौप्यस्फोट सुद्धा जरांगेंनी मध्यंतरीच बोलून दाखवला. शिवाय मुंबईतल्या मोर्चात दंगल घडवून आणण्याचा आणि माझ्यावरही हल्ला करण्याचा मुख्यमंत्री फडणवीसांचा डाव किंवा प्लॅन असल्याचं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. त्यामुळे जरांगेंच्या निशाण्यावर पुन्हा फडणवीसच असल्याचं दिसून आलंय.